घाटे सर हजारात लिहून घ्यायला लागले. हो, बातमी अतिशय चांगली देतात घाटे सर. कुस्ती चालू झाली. दोन्ही पायला निक्या बाजूला मनजीत सिंग पंजाब केसरी धुमचडी आखाड्याला सरावलाय आणि Kiran bhagat सर्व परिचित झालेला आशेचा किरण, सातारा जिल्ह्याचा मानबिंदू, सातारा जिल्ह्याचं कीर्ती शिखर, एक अस्सल हिरा आणि मानाचा तुरा, मोही गावचा सुपुत्र, शिंगणापूरच्या पायथ्याला छोटस गाव मोही आणि बाहेरून.
महाराष्ट्रातील सर्व कुस्ती मैदाने घरबसल्या पाहण्यासाठी कुस्ती मल्लविद्या यूट्यूब चॅनेल सबस्क्राईब करा. त्याचबरोबर उजव्या बाजूला असणारे बेलचे बटन क्लिक करा. धन्यवाद. आपण कुस्ती मल्लविद्यावरील कोणताही व्हिडिओ आता चुकणार नाही. धन्यवाद.